Preview.
नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दानोळीसह परिसरात चोरांनी घातला धुमाकूळ, परिसरात भीतीचे वातावरण. दानोळी व परिसरात गेली आठ दिवस झाले रात्री घराचे दार वाजवणे, रस्त्यावर दगड टाकणे असे प्रकार घडत असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. असे प्रकार मळावस्ती आणि गावालागत असलेल्या घरांच्या बाबतीत घडत आहेत. त्यामुळे या घटनांचा छडा लावावा अशी मागणी होत आहे. दानोळीसह परिसरातील कवठेसार आणि मळा वस्तीत रात्री अपरात्री घराचे दार वाजवणे, घरावर दगड मारणे, रस्त्यावरती दगड टाकून रस्ता अडवण्याचा प्रयत्न करणे अशा घटना घडत आहेत. त्यामुळे दानोळी कवठेसार परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान काल सोमवारी मध्यरात्री दानोळी जयसिंगपूर रोडवरील मळा वस्तीत घराचे दार ठोठावलं होतं. घरात महिला व लहान मुले असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झालं. शेजाऱ्यांना माहिती मिळताच त्यांनी धाव घेतली, पण कोणी आढळले नाही. पंधरा दिवसापूर्वी कुंभोज परिसरात रोडवर एका घरावर दगड टाकण्यात आला. त्यानंतर दानोळीसह परिसरात चोरट्यांनी दगड टाकणे, कुलूप तोडणे असे प्रकार केलेत. या प्रकाराने परिसरात विशेषतः मळा वस्तीत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दानोळी परिसरात मळा वस्ती मोठ्या प्रमाणात आहे. तेथे पाळीव कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. पण असे प्रकार घडत असताना कोणतेच कुत्रे भुंकत नसल्याचं सांगण्यात येत आहे. काही विशिष्ट आवाज काढल्यानंतर कुत्रे भुंकत नाहीत असे जाणकारांनी सांगितले. यस न्यूज महाराष्ट्रासाठी अजय हराळे, शिरोळ तालुका न्यूज प्रतिनिधी.